आताची एक ब्रेकिंग बातमी आपण बघूयात. आगामी निवडणुकांसाठी शिवसेनेचे सर्व अधिकार हे eknath shinde यांच्याकडे सोपवण्यात आले आहेत. पालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती पक्षाचे सर्वाधिकार पक्षाचे मुख्य नेते eknath shinde यांच्याकडे सोपवण्याबद्दलच्या ठरावाला आता मंजुरी मिळालेली आहे. त्यामुळे मुख्य नेते शिवसेनेचे म्हणून eknath shinde यांची निवड झालेली आहे आणि जे सर्वाधिकार आहेत ते सुद्धा त्यांनाच सोपवण्यात आले. राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये शिवसेनेच्या eknath shinde यांची पुन्हा एकदा मुख्य नेतेपदी निवड करण्यात आली आहे.
ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की शिवसेनेच्या मुख्य नेतेपदी राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथराव शिंदेजी यांची निवड झालेली आहे. खरं म्हणजे hinduhridaysamrat शिवसेना प्रमुख balasaheb thackeray यांच्या तत्वावर चालणारी शिवसेना ही शिंदेजींची शिवसेना आहे आणि श्रद्धेय बाळासाहेब ठाकरेंचा विचारांचा वारसा हा एकनाथराव शिंदेजी आणि त्यांच्या शिवसेनेजवळ आहे. त्यामुळे त्यांची निवड होणं हे स्वाभाविक आहे. मला असं वाटतं की एक अतिशय उत्तम निर्णय हा त्यांच्या पक्षाने घेतलेला आहे.